श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या हिंदू धर्मामध्ये दिनदर्शिकेनुसार भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षाला आपण पितृपक्ष म्हणतो. सध्या पितृपक्ष चालू आहे. पितृपक्ष हा भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि भाद्रपद महिन्याच्या अमावस्येला समाप्त होतो. तर बघा, उद्या आहे पितृपक्षातील ekadshi आणि पितृपक्षातील एकादशीच्या दिवशी आपल्याला अतिशय प्रभावी असा उपाय जो आहे तो करायचा आहे. शास्त्रानुसार कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्ष किंवा मग कृष्ण पक्षाच्या तिथीला मृत्यू पावलेल्या व्यक्तीचे श्राद्धविधी पितृपक्षाच्याच तिथीला केले जातात. जर एखाद्या व्यक्तीला आपल्या पूर्वजांच्या मृत्यूची तारीख माहीत नसेल तर अशा परिस्थितीमध्ये या पितरांचे श्राद्धविधी भाद्रपद महिन्यातील अमावस्या तिथीलाच म्हणजे पितृपक्षाच्या शेवटच्या दिवशी म्हणजे सर्व पितृ अमावस्येला करायचे असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की उद्या ekadshi आहे तर मग पितृपक्षातील एकादशीला आपण काय उपाय करायचा आहे आणि त्या उपायाने काय होणार आहे. तर बघा, ekadshi तिथी ही भगवान विष्णू यांना समर्पित असते आणि त्याच्यामुळे तुम्ही जर हा उपाय उद्याच्या दिवशी केला तर नक्कीच तुम्हाला त्याचे खूप पटीने लाभ मिळणार आहे. कारण ekadshi तिथीला जर तुम्ही काही उपाय केले तर भगवान विष्णू त्या उपायांवरती आपल्याला फळ देत असतात आणि म्हणून आपण ekadshi तिथीला, पौर्णिमेला, अमावस्येला किंवा कोणताही शुभ दिवस असो त्या दिवसाला नक्कीच काही उपाय जे आहेत ते केले पाहिजेत. तर बघा, पितृपक्षातील ekadshi उद्या आलेली आहे म्हणून आपल्याला उद्या सकाळी एक उपाय करायचा आहे. सकाळी करा, दिवसभरामध्ये कधीही करा, काहीही हरकत नाही. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. तसाही पितृपक्ष चालू आहे, पितरांची जास्तीत जास्त सेवा करणं हे महत्त्वाचं असतं म्हणून आपण एक ना एक काही काही ज्या सेवा शक्य होतील त्या सेवा तर करतच असतो. मग उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. ekadshi तिथी आहे म्हणून आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही काळे तीळ टाका, कारण पितृपक्षामध्ये काळे तीळ टाकून आंघोळ केली तर त्या व्यक्तीचा भाग्योदय होतो असं म्हटलं जातं आणि त्याच्यामुळे आपण ekadshi तिथी आहे म्हणून तुम्ही काळे तीळ टाकू शकता. त्याचबरोबर पिवळी आपली हळद जी असते तर तीसुद्धा टाकू शकता, याने सुद्धा आपला गुरुग्रह बळकट होतो. अजून थोडंसं लिंबू टाकू शकता. या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला सकारात्मकता देऊन जातात म्हणून आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल म्हणा किंवा मग बाकीच्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या टाकू शकता. गंगाजल का टाकायचं तर बघा, सध्याच्या काळामध्ये आपण गंगेच्या तीरी जाऊन स्नान करत नाही किंवा एखाद्या तीर्थक्षेत्री जाऊन एखाद्या शुभदिनी आपण तीर्थक्षेत्री जाऊन आपल्याला स्नान करणं शक्य नसतं, म्हणून गंगेचंच थोडंसं पाणी जे आहे ते घ्यायचं आणि आपल्या पाण्यामध्ये टाकायचं आणि त्याने आंघोळ केली आणि सर्व नद्यांचं स्मरण करत करत आपण जर आंघोळ केली तर नक्कीच आपल्याला ते पुण्यसुद्धा प्राप्त होतं. तर अशा पद्धतीने आपल्याला आंघोळ झाली. आंघोळ झाल्यानंतर आपल्याला आपले देवघरातील देव जे आहे ते स्वच्छ करायचे आहे. कारण बघा, ekadshi तिथीला आपण देवांना घासून पुसून स्वच्छ करत असतो, तर तुम्ही पंचामृत बनवू शकता ते स्वच्छ करण्यासाठी किंवा हळद आणि दही घ्या थोडंसं, त्याने मस्त असं देवांना लेपन करा आणि ते स्वच्छ धुवून घ्या आणि त्यांना व्यवस्थित असं आसन टाका, त्याच्यावरती देवतांची मांडणी करा.
आता याच्यापैकी भगवान विष्णू म्हणजेच आपल्या घरामध्ये बाळकृष्ण असतात, विठ्ठल असतात, तर यांची विशेष पूजा जी आहे ती उद्याच्या दिवशी करायची आहे, कारण ekadshi तिथीला आपण त्यांची पूजा करतो. आणि मग आपण काय करायचं आहे, एक पिवळं वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. या पिवळ्या वस्त्रावरती तुमच्याकडे जर बाळकृष्ण असतील तर त्यांची तुम्हाला स्थापना करायची आहे. त्यांना ज्या ज्या वस्तू प्रिय आहे त्या त्या वस्तूसुद्धा आणून ठेवा आणि त्यांना त्या अर्पण करा. छान असा तुपाचा दिवा आपल्याला समोर लावायचा आहे, त्यांना चंदन अर्पण करायचं आहे, धूप दीप दाखवायचा आहे, त्यांच्या आवडती फळे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे केळी किंवा पिवळ्या रंगाचा जो प्रसाद असतो तर तो त्यांना आपल्याला दाखवायचा आहे. आणि याच्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुमच्या मनातील कठीणात कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरू शकतो. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या सर्वांकडेच तुळस असते आणि तुळस माहिती भगवान विष्णूंना अतिशय प्रिय गोष्ट आहे. तर तुळशीचं एक पान आपल्याला घरात घेऊन यायचं आहे. तुमच्या तुळशीचं पान जे आहे ते ekadshi तिथीला म्हणजे तोडत नाही किंवा मग तुळशीला पाणीसुद्धा घालत नाही, कारण तुळशी मातेचा सुद्धा भगवान विष्णूंसाठी उपवास असतो आणि म्हणून आपण ekadshi तिथीला तुळशीचं पान हे तोडत नाही. म्हणून तुम्ही जर अगोदरच्या दिवशी तुमच्याकडे तुळशीचं पान असेल तर ठीक आहे, ते तुम्ही वापरू शकता किंवा मग तुमच्या तुळशीची खाली पडलेली जी पानं आहे ती घ्या आणि ती स्वच्छ करा. याच्यानंतर आपल्या मनातील इच्छा जी आहे ती भगवान विष्णूंना तुम्हाला सांगायची आहे आणि एक तुळशीचं पान घ्यायचं आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर 1000 तुळशीची पानं असतील तरीसुद्धा चालेल. आपल्या मनातील इच्छा भगवान विष्णूंना सांगा आणि ही इच्छा जी आहे ती बोलून तुम्ही हे एक पान 1000 वेळा म्हणजे विष्णू सहस्रनामातली नामे घेत घेत हे पान जे आहे ते सारखं अर्पण करत राहायचं आहे. एक नाम घ्यायचं, पान अर्पण करायचं, पुन्हा काढून घ्यायचं, पुन्हा अर्पण करायचं. अशा पद्धतीने तुम्हाला 1000 विष्णू सहस्रनाम म्हटल्याचं म्हणजे 1000 विष्णूंची नावं म्हटल्याचं फळ जे आहे ते तुम्हाला मिळतं. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतात. तुमच्या कोणत्याही मनातील इच्छा असो, म्हणजे आर्थिक अडचणींबाबतीत असो किंवा इतरही काही असो, शैक्षणिक असो किंवा मग घरासंबंधी असो, ज्या काही इच्छा असतील तर त्या तुम्ही भगवान विष्णूंसमोर बोलू शकता आणि या इच्छा ज्या आहेत त्या नक्कीच ते पूर्ण करतात. कारण आपण ज्या दिवशी ekadshi तिथीला तुम्ही जर विष्णू सहस्रनामाचं पठण केलं तर त्याचं फळ नक्कीच जास्त मिळतं. त्याचबरोबर भगवान विष्णूंना तुम्ही जर तुळस अर्पण करत असाल, म्हणजे भगवान विष्णूंना कोणताही नैवेद्य नको, दिवा नको, काहीच नाही केलं, तुम्ही फक्त तुळशीपत्र जरी अर्पण केलं तरीसुद्धा ती सेवा जी आहे ती भगवान विष्णूंपर्यंत पोहोचते. म्हणून आपण हे तुळशीपत्र जे आहे ते नक्की अर्पण करायचे आहे, आपली इच्छा बोलायची आहे, आपली इच्छा सांगायची आहे. आता हे तुळशीपत्र जर 1000 त्यांना अर्पण केली तर ठीक आहे, नाही शक्य एक असेल तर एक केलं तरीसुद्धा चालेल. एक 5 जर असतील तर 5 जे आहे ते 5 करा, 10 करा, जितके शक्य असेल तितके करा, पण हे नक्की करा. त्याच्यानंतर आता हे तुळशीपत्र जर तुम्ही 1000 केले तर मग त्यांचं उद्याच्या दिवशी दुसऱ्या दिवशी काय करायचं, तर बघा त्या दिवशी संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही हा उपाय पुन्हा करू शकता की हे विष्णू सहस्रनाम बोलून झालं, तुमचं इच्छा मागून झाली, ही इच्छा आपली पूर्ण होणार आहे. पण आता ही तुळशीची पानं कुठे फेकून द्यायची नाही. तुम्ही चहा बनवता, घरामध्ये काही पदार्थ बनवता, शिरा वगैरे बनवता, तर ही तुळशीची पानं जी आहेत तुम्ही ती त्याच्यामध्ये टाकू शकता, कारण ही जी तुळशीची पानं आहेत ती अभिमंत्रित झालेली आहे. तुम्ही विष्णू सहस्रनामाचा जप त्याच्यावरती केलेला आहे आणि ते जर तुम्ही प्रसाद स्वरूप ते तुळशीची पानं ग्रहण केली, ती तुळशीची पानं जर खाल्ली तर त्याचा प्रभाव तुमच्यावरती खूप चांगला होणार आहे, तुम्ही सकारात्मक होणार आहे.
प्रत्येक गोष्ट जी आहे ती आपण जर सकारात्मक झालो तर त्या गोष्टीतून आपल्याला खूप साऱ्या गोष्टी चांगल्या मिळतात. आपल्या मनातील इच्छा आपल्याला पूर्ण करून घ्यायची असते, पण त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतात. त्याच्यासाठी आपण प्रयत्न जर केले तर त्या इच्छा नक्कीच पूर्ण होतात. आपण सारखं बोलत राहिलं पाहिजे, एखादी इच्छा आपली असेल तर ती इच्छा नक्की पूर्ण होते बघा. तर त्याच्यामुळे आपण हा जो प्रसाद स्वरूप जे तुळशीपत्र आहे तर ते वाया घालवायचं नाही, ते चहामध्ये टाकून पिया किंवा मग तसं खाऊन घेतलं तरीसुद्धा चालणार, पण ते कुठेही जमिनीवर पडणार नाही, वेस्ट जाणार नाही किंवा त्याचा अपमान होणार नाही, ही एक काळजी आपल्या सर्वांना घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने हे विष्णू सहस्रनामावली जी आहे ते आपल्याला उद्याच्या दिवशी आवर्जून म्हणायचे आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही उद्याच्या दिवशी भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाची काहीही पदार्थ ठेवू शकता, म्हणजे तुम्ही केळी ठेवू शकता किंवा पिवळ्या रंगाची खीर बनवून ठेवू शकता किंवा पांढऱ्या रंगाची खीर बनवा, त्याच्यामध्ये केशर टाका आणि भगवान विष्णूंना ते अर्पण करा. त्यांना या गोष्टी अतिशय प्रिय आहेत आणि म्हणून आपण त्यांना या गोष्टी ज्या आहेत त्या अर्पण करायच्या आहे. आता उद्याच्या दिवशी बऱ्याच जणांचा उपवास असेल तर जर उपवास असेल तर सकाळपासून तर संध्याकाळी रात्रीसुद्धा आपल्याला उपवास करायचा आहे. दुसऱ्या दिवशी त्याचं पारण असतं, तर मग दुसऱ्या दिवशी आपला जो उपवास आहे तो सुटत असतो. तर अशा पद्धतीने आपल्याला ही एक सेवा जी आहे ती विष्णू सहस्रनामाची सेवा नक्की करायची आहे. भगवान विष्णूंचे नक्कीच आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा कंटिन्युअसली दिवसभर जप केला तर त्याचं फळसुद्धा अतिशय उत्तम मिळतं. कारण बऱ्याच जणांना काही सेवा करायला वेळ मिळत नाही, पण जर सेवा करायला वेळ मिळाली नाही तरीसुद्धा तुम्ही जर फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केला तरीसुद्धा तुम्हाला त्याचं फळ जे आहे ते निश्चित रूपाने मिळत असतं. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.